नमस्कार, माझे नाव दीक्षा प्रदीप बांबळे. माझ्या शाळेचे नाव ज्ञानदीप आदिवासी आश्रमशाळा फुलवडे. आज मी तुम्हाला ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मी माझ्या बोलीत माहिती सांगणार आहे. मित्रांनो, शिक्षण म्हणजेच विकास. शिक्षणाने मानवाचे जीवन समृद्ध आनंदीमय होते. पण आपल्या भारताचा इतिहास आपण पाहिला तर समाजातील सर्वांना शिक्षणाची दारे खुले नव्हती. विशिष्ट समाजालाच ज्ञान मिळत होते. त्यात तर स्त्रियांना म्हणजेच मुलींना या ज्ञानापासून खूप दूर ठेवले गेले होते. स्त्रीने शिक्षण घेणे म्हणजे समाजाला काळीमा फासणार, घराला कलंक लावणार, ती शिकून घर वाया घालवणार, अशा अनेक कल्पना समाजात रूढ होत्या. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अशा शब्दात विद्येचे महत्त्व सांगणारे ज्योतिबा फुले यांच्या सावित्रीबाई फुले ह्या त्यांच्या पत्नी. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831ला सातारा जिल्ह्यातील नायगाव या खेडेगावात झाला. त्यांना घरात त्यांना लाडाने आऊ म्हणत. भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका मुख्याध्यापिका होत्या. त्यांच्यामुळे सर्व मुलींना शिक्षणाची दारे खुली झाली. त्यासाठी त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. आपल्याला हे माहीतच आहे. त्यांनी जसे समाजकार्य केले तसेच काव्यलेखनही केलेले आहे. काव्य फुले या कविता संग्रहात मी तुमच्या पुढे सादर करीत आहे. कवितेचे नाव जाईची कळी. सुंदर किती ही कळी जाईची, छटा गुलाबी तिच्या भोवती, दिसे सुरेख ही कोवळी जाईची, सुंदर किती ही कळी जाईची. तिचे तरुणपण छान विकसले, पंचदळी असे कळी जायची, सुंदर किती ही कळी जायची, ती सुंदर किती ही कळी जायची. रात्री बनते जणू रती ती, सुगंध खेळवी कळी जायची, सुंदर किती ही कळी जायची, सुंदर किती ही कळी जायची. नष्ट होऊनी जाय अखेरी, अशीच मानव कळी जायची, सुंदर किती ही कळी जायची, सुंदर किती ही कळी जायची. नमस्कार.